का नाही दिली आपण आपलं कसं काम आहे मी माझ्या कामात असतो मग मोर्चे रास्ता कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात येत तेव्हापासूनच नाही जसं मला कळायला लागलं तेव्हापासूनच आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी चार उपोषण आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं त्यानंतरच मी उपोषण मागे आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाहीये मग काय कुठले मुक्त निरोप आलं आहे की तुम्हीच ठरलाय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही वेगळा मार्ग स्वीकारायचं तुम्ही म्हणता तेच खरं ते स्वीकार तिथं लावली सलाइन कुठं पडून राहतं त्या दिवस व्हायला घालता मी काल आलो मग आपलं बरंच काम झालं मी आणखीन उद्या काम करणार माझं काम तरी होईल ना इकडं सुग पडून राह तिथं सलाइन लावून काय होत नाही मग ते काय अर्थ आहे त्यात काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते काय त्यांनी कावर लावलं काहीच होणार नाही हा मी माझा एवढा हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा आग्रह धरू नका मी उपशम करतो कसं काय सरकार येत नाही ठेपायला बघतो ते काय तयार नाही ते म्हणजे ते चार महिना लागून सहा महिना लागू आम्हाला नाही माहिती आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल तुम्ही आम्हाला पाहिजे तर समाज एकत्र राहतोय समाजाला धीर येतो सायरा बायरा होतो समाज समाज रडतो मग घरी लय हाल होते तुम्ही राहा फक्त धडधाकट कर सगळं करतो आम्ही असं समाजाचं म्हणणं होतं विश्वास नाही सरकारवर नाही ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे देतील नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे त्यांनीच मागितलेली आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते मागोदरच्या दिवशी की आम्ही शंभूराजे साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता बाबा आम्हाला पूर्वी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारा आरक्षण द्यायला ही शब्द आहे त्यांचा मग तो तिने गॅजेट लावायचा असेल केशियसचा विषय असेल मराठा आणि बी एक हा विषय असेल सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल हे मार्ग काढायला आम्हाला दोन महिने लागते जाऊ द्या काय त्याला तेरा गोष्ट नाही का मला मी रतीत लागलो म्हणलं बघितलं मी तुमचं इतकं खरं कोणालाच नाही बोलत भाऊ आपण रती परत पण आता नको ना आता सांगायला मला थोडं थोडं राहून द्या भाऊ काय निवडले का परत गुमळाच होतो मग मायाने पोटात भासकून सांगून या पोटाचीच ना मग मागच म्हणलो ना ते काम निवडणुकीच काम मग काय करू आता ते देणारच नसले विरोधी पक्ष आमचा व्हायना समजा सत्ताधारी आमचे व्हायना तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यात असं पोसावं लागते ना दादा असं कि तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही सलाईन घेऊन करणं योग्य नाही आता या पूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण बहुतांश उपोषणात तुम्ही चलाय टाइम जातो ऐकत नाहीत ना लोक लोक म्हणतोय मी मी काय काढून फेकलेले दोनदा याला आहे तुम्ही त्यात रक्त सगळं हातातून येत होत पण ते ऐकत नाहीत ना ऐकत नाही वेळ जातो बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का म्हणजे लई टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू मग याचा अर्थ सलायन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही मग हो त्याला काय सलायन नाही फक्त पाणी मिळतं शरीरात त्याचे जे कमी होणार आहे ते होतं वजन कमी व्हायचं हो ते होतच त्याला जितका <laughs> त्रास व्हायचा तेवढा होतोच मग त्याचा बीपी कमी होतो त्याचा शुगर कमी होतो सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असे वि नाही फक्त जास्त दिवस जाते माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पण एक आरोप तुमच्या आरोप होता की तुमच्या मागे शरद पवार बरोबर त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या विषय तुम्ही उपोषण सुरू आहे तिच्या अडचणी ना का मला नाही वाटत ब आमच्या बाजून शब्द बोलले असते हा मग आता बाहेरच काही आहे ना त्याला काय बोललेत काय नाही मग सांगा धडक बोललो कळू समजायला अरे असं कस तुम्ही बोललात ना द्यात ठोकून सांगू हा मी आरक्षणासाठी बोललोय मुख्यमंत्री सांगा ना ते आता शंभराजी साहेबांची परवा काल क्रीज झाली ते म्हणले मलाच मिळणे मुख्यमंत्री तो काय बोलतो मी लय लांब राहिलो मग त्यांनाच नाही म्हणलं दोघांनी मी कळून द्यावा ना समाजात लक्ष देतो बाबा आपला आपल्या बाजून कोण बोलतोय माझा बोलण्याचा हे अर्थ आहे एकोणतीस ऑगस्ट ला उघड करणार सगळे मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्ट ला उघड करणार पण कामाला आम्ही आतापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे आपल्या बाजून बोलणारा आपल्या आरक्षणाच्या बाजूला बोलणारा ते लोकसभेच झालं गेलं तू आम्ही बोललेला विषय मांडणार लेखी देणार मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार आणि आता ह्या वेळेस आम्ही नाव घेणार मग तो कोणत्या महायुक्ती असो महाविकास आघाडी असो त्याला आणि काही आमची बी तयारी करणार म्हणजे नुसतं अवलंबून नको धन्यवाद राबवणार दर साहेब साठाक्या सोडली कुंकडी मला टाइम नाही त्या साठाक्या ऐका ते काय मोकळे ते मक्कार माणसारखा खेळले त्याच जाऊन ते साठाक्या सोडून सोडून ते पुढे ऐकून ऐकून कटाळा आलाय मला आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपले सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबांच्या टेबलाच्या शेजारी बसले पाहिजेत उत्तर द्यायला लांब होतो ते तिकडं आम्ही इकडं जवळ पाहिजे असं पटांगणात तिथं आणि त्यासाठी आम्हाला तिथं जायचं ते इकडे टेबल कशी आपण इकडे टेबल कशी मजा येते त्याच्यात ते त्याच ती तयारी चालू आहे मी आज लोक तिथं पाठवू जवळच्या जवळ उत्तर देते बिचेरी तीन तिकून आम्ही तिकून ते आता ते मीच माझ्या कामात लागलो मी आता ध्येय ठेवलेलं यांना उत्तरच नाही द्यायचे जो मला सहन होतो आणि मग बघतो लई चॅड करायला लागलेत मग बघतो पण चला जाऊन त्यांना सोडून देऊ आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही हा हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितेश साहेबाला सांगतो सॉरी निलेश साहेबाला की त्यांनी त्यांना सांगावं मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोलले नाही त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये हा मी बोलत असतो परत परत मग कारण काय असतं काही मित्रत्व किंवा काही जात त्याच्या पलीकड समाजाचे लेकर आहेत त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकाय तो ऐकत असतो मी मग मी नसतो ऐकत मग मग आम्ही एकदा पट्टा तुटला ना मग ते गिरणीचा पट्टा तुटला खेळ असतो आपले राणी की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल नसतं मग मला नाविला जास्त बोलावं लागेल असं आहे आणि यांना बाकी चला तर काहीच नाही यांना जे अभियान करायचंय ना त्यांना करू द्या आणि मराठा समाजाच्या लक्षात आले फडणवीस साहेबांनी अभियान राबव सांगितलंय दोन चार जणांना हे जितकं जितकं करतील तितका तितका पेटून समाज उठणार आहे तितक्या टाकतील बघा तुम्ही जितके जितके छगन भुजबळ बळ देणार आहे तितके तितके मराठी इकडे पेटून उठणार कारण इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा आहे इथं माझ्या जातीचा आहे माझ्या जातीच्या पोरांचा आहे पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत पोरं रडती आहेत इतक्या हाल आणि वेदना आम्हाला आहे तुम्हाला काय असून तुम्ही वरडायला लागलात आणि आम्हीच मराठ्यांनी हे भाजपचे सगळे आमदार तिथं बसवलेले आम्हीच मराठ्यांनी आणि आता तुम्हीच बोलायला आता कळल मग तुम्हाला मराठीच्या विरोधात बोलल्यावर काय होतं त्यामुळे त्यांना उत्तर देत नाही मी आता त्याला मला अभियान बेन हो आमचे फोड्यो हो, पत्रकार परिषदा घ्यायला काय तू जेवढं करशील मला जेवढं फडवीस साहेबांच्या माध्यमातून पाडताल तेवढं तुम्ही उघडे पाडणार आहे माझा समाजात लक्षात आले मनोज जारांगेले यांनी घेरायचं काम सुरू केले निकून छगन भुजबळनी त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणून की भाजपचे आमदार आहेत त्यांना फडणवीस साहेब असतात आणि याला सुद्धा फडणवीस साहेब असतात कारण सत्ता हे फडणवीस साहेब चालवत हा कारण शेवटी फिटरला किंमत असते गाडी नीट करणार का गाडी घेऊन काय करतो फिटरने जरी एखादा बोट ढिला ठेवला का घालन कार्यक्रम चाकाचा त्यांना मागचे माग जोगायचे फडणवीस साहेब सत्ता चालवत तर मग एकमेक शिंदेवर विश्वास कसा त्यांना लोक का म्हणलं मी विश्वास मी का म्हणलो विश्वास तर पण मी का म्हणलो हाई आणि क म्हणलं मी यांच्यावर बीने शिंदे फडणवीस साहेबांवरती किती वाऱ्या म्हणलं मी की शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदे साहेबांवरती पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय तुम्ही आमचं ठरलेलं द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते किती मोठं वाक्य आहे साहेब हे नळीवर बस होतो माणूस हे अरे असं गोट्या आणतो गोट आणि एवढे निदेश टके सोडून काय म्हणता माझी कुंकडून आणले तर कुंकडून आता त्यांच्यामुळे भाजपचा बोट व्हायला लागला ना विनाकारण ते फडण साहेब रोज जायला लागला म्हणले की नाही हा चिंताटे झाल्यात तुम्हाला आत्ता दाखवतो दवाखान्यात मला वाटतं हॉस्पिटलला ला येत समाधानच्या मी थोड्या वेळात मी माहिती घेतो सांगतो त्या माणसाच्या पायात पुन्हा पाणी झाले ज्याच्या पायात गुळी गुजळी घेऊ पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा साहेब आमच्या बी आहे बहिणीचे त्या दिवशी कुंक कंपाळाची कुंक पुसायची वेळ आली ते वॉक्स बोक्सी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या तुम्हाला तुमच्या घरातली आई वाटली हिला आई म्हणायला पाहिजे होती तुम्ही त्या दिवशी तुम्ही काय बोललात काय बोललात तुम्ही हे पोलीस मय येत मयाच पोलीस आला पोलीस आहेत तुमचे एक माता काय आणि महाराष्ट्रातले माता मावलिका काय सगळी तुमचे आहेत कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं असं नाही बोला बोला ना बोलायचं तुम्ही मग नाही ना बोलायचो तुम्ही असं केस मागे घेऊन म्हणून आता उद्याचा एकोणतीस तारखेला त्या अंतरवालीतले आणि महाराष्ट्रातले केशी घ्यायचे मागे त्या सुद्धा तुम्हाला दया नाही किती अंतरवालीतल्या लोकावर किती हाल झालेले किती मार लागले त्यांच्यावरच केशी झाल्यात त्या सुद्धा मागं ना काय बोल बोलता तुम्ही मीडिया आम्ही म्हणतोय तुम्ही विसरलात आम्ही विसरलो माझ्या गोरगरीबांना नाही द्या तर तुम्ही बियाण राबवता यांच्या माध्यमातून मी ऐकतो ऐकत असतो चार आमदारायचं परत पट्टा सुरू करीत असतो नाही नाही काहीच नाही ना, शून्य शून्याच अर्धा शून्याच्या खाली कळलं कळलं चांगलं झालं बारस्कर जे आहे काल परत तुमच्या आरोप करत होते जाऊ मी म्हणलं ना ओबीसी नेते आणि बाकीचे मी विरोधक मानले नाहीत मी पहिल्यापासून म्हणतो करते करविते कोण येत आम्हाला माहिती आहे कोण शिंदे साहेबाचा कोणता प्रवक्ता ते घडून आणतोय हे आम्हाला माहिती आहे कोण मंत्री आहे पालकमंत्री आहे हेही माहिती आहे त्याच्यात पवारसाहेबांचा बी कोणाच्या हाती येत हे घडून आणते ते माझे लोक फोडायचे त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या पुण्यात मुंबईत काहीतरी आमचे पोरं फोडायचे मी एकूण बोलतोय सगळं नगरचा कोण मंत्री आहे सगळं आहे मला फक्त जवळ सण होतं तो होणार नाव काढणार बाहेर पण शेवटचं खरं सांगतो मला मी यांना कोणालाच विरोधक मानले नाही नसता मला सांगा मी विरोधक मानला की तुटून फोरट असतो काय भेसमधे का मी काय मिंदा भिंदा आहेत का विरोधक मानलेलं नाही कर ते करवी ते एग्रे आणि उगा दुसऱ्या झोडपून पाय झोडपून काय म्हणतात बोल तोंडाची वाफ जिरायची बोलून तोंडाची वाफ जिरून उपयोग नाही फक्त हे समजून घेणं गरजेचं आहे म्हणजे च्या सुद्धा छगन बाकीच्या सन्मान करतोय आणि धनगर बांधवांनाही सांगत नाही माझं बारा बाराबोलांनाही सांगणार की बाबा आम्ही जर तुम्हाला बोलत नसले तर याचे गैरअर्थ काढू नका बार बार जर एखाद्यानी किंवा मी एखाद्या धनगर बांधवांच्या किंवा मराठ्यांच्या एखाद्या पोराने किंवा इतर कोणची जात धरा सारखा धनगर बांधवाच्या घरासमोर जर चक्रा मारल्या येणार नाही तुमच्या दारात जर आम्ही सारखे चक्र मारल्या तुम्हाला फोनला रागणार कायला चक्र मारतो रे हे जाणून बुजून चाललेलं हे थांबवा एवढंच माझ फडणवीस त्या त्याला सांगून उपेगत नाही गेंड्याला यावल्या मी म्हणलं ना त्याला काहीच कळत नाही कसं मी म्हणलं ना तो मला मी आता सध्या मला ऐकून सात आठ दिवस बरंच शास मी त्यांचं आता, थे, हा, थे आता ते हा ते आता यांनी सांगितलं फडणवीस साहेबांनी म्हणलं फडणवीस समोर ते बोलतात म्हणजे त्याचा अर्थ काय होतो फडणवीस साहेब त्यांना गप नाही करत त्यांनी त्याला बळ दिलेलं आता हे हे कसे हे कुंकडून तरी आमदार झाले ते नाही का मागच्या दारातून मागून केलेले त्यांना म्हणजे hmm. मागून दार गेले मागून मागच्या दारातून गेलेले त्यामुळे हे काय मागच्या दारातल्या मागून केलेलं आमदाराचं काही खरं नसतं दुसऱ्याचं मतदान घे हे बोलायलाच असते नुसते मागच्या दारातून केलेले आमदार त्यांचं काय असतंय आणि जेवढे तेवढे मलाच बोलत येते मग मराठ्याला कळत शेव मराठ्याचा आमदार असून मागून जाऊ दारातून जाऊ नाही तर पुढच्या दारातून जाऊ शिव पा जारंग पाटलाच का बोलतो yes. कोणचा आमदार बोलवू द्या ओबीसीचा कोणचा नेता द्या मराठ्यात बरोबर बातमी गेली हे जाणून बुजून जारांगी पाटलाच मागा लागले ला जारांगी पाटील आपल्या लेकरासाठी करतो त्याच्यामुळे मराठी खळून उठले बघा आता तुम्ही सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट मुसळधार पोहोचत द्या मुसळधार मराठे माता मावल्यास तुम्हाला रस्त्यावर दिसते ताकतेन ते बी कट्टर मराठी असे ताकतेनं पेटून उठले जातात जातवान मराठी ती असे ताकतेनं पेटून उठलेत ना ह्या वेळेस तुम्ही बघा आता हे जितकं करतील ना तितकं उसळतं वातावरण वा। जितकं करतील तेवढ्या तक्केनं ते मराठी उसळले सात ऑगस्ट चे तेरा ऑगस्ट तुम्ही ते नुसतं बघा आता सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे नगर आणि नाशिक तुम्ही बघा असा दणका तुम्हाला पत्रकार बांधवांना त्याच्यातूनच कळून येते की सरकार रोज शांगोर ओढून घ्यायला लागले मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायला लागले आणि फडणवीस साहेब यांना ब्रेक लावून आता हा ते हुशार माणूस मला चांगला माहिती ते बघंत बघ आणि डोंगराळ वर लात आणि चावीच काढून घेऊन कुलपाची त्यांची खिंडी तिकडं अहो बघा तुम्ही मनोज जर बोलले जर नाही खोटं झालं तिथून कुठं खरच बघा ते बघत वर बघ भाजप व्हायला लागला महा व्हायला लागला तो मला गब्बासा म्हणतो एखादी ते गब्बासा बी म्हणत असते बरं का पण येऊनची लय मोठी वाटतं शेपटाची दमच खात नाही एका दिवशी चल निकाल बाग पिशी फिशी भरके जाय बाजारला मदान तो गोड गोड लागत गोड काल्याच्या कीर्तनात देऊन फुकट प्रसाद खाल्ल्यासारखा खेळ गोड लागत खायला दोन्हीत तसले जरा हे गप्पा ठोगी हो ते आम्हाला त्यांच्या शेजारी जाय ते बोलायला जवळ जवळ सोपं जात ते पहिली कोण टेबलवर आम्ही बघतो त्यांची पहिलीची शाळा भरली जस काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च त्यात जस काय हे वर कोणी उठवतो कोणकडे जातो कोणी येतं बाहेर येतो त्याच्या मनाने येतो बसतो जवा बरोबर तवाबल तो कुठं परत जातो पुस्तका चित पहिली शाळा मग आम्हाला लागलो ना नाही पहिल्यापासून त्याला आवड लागते आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची तु स्वतःच कुटुंब फक्त मोठं करायचं समाज वाऱ्यावर सोडायचा वाटोळ करायचं समाजाचं त्या औलादीत मी बसत नाही गोरगरीबाल पाठितो मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठिले नसते मी याबर्ग करायचा लिंगायत येत अरजपोत येत काय काडी येत मी बरोबर आता काय असा लावतो ना मग बघा कशी मजा येईल कम नाही मांडायचे माघारी येईल काही इकडे आम्ही निवडून दिले तर तिथंच बसमन मांडीवाल उठणू चल गोरगरीबाचे प्रश्न सोडून गोरगरिबाल तेच सांगितलं मी तुम्हाला दगड दिला तर निवडून द्या पुढं कसे काम करीत नाही पाच वर्षी जबाबदारी माहिती तुम्ही म्हणूच ना त्याचा त्याचं पटत नसलं पटत तरी मतदान करा शेतातला सुद्धा सुशिक्षित पेक्षा भारी याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही जाऊ द्या ना वारकरी जाऊ द्या एक दलितांचा जाऊ द्या एक मुस्लिमांचा जाऊ द्या त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा जा असे जाऊ द्या ना चांगले उद्योगी जाऊ द्या डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या उद्योग चे जाऊ द्या शेतकऱ्यांचे जाऊ द्या ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या लिंगायत समाजाचे जाऊ द्या धर्मगुरू जाऊ द्या जाऊ द्या ना काही काही समाजाची त्यांची आस्था असणारी जाऊ द्या रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या जाऊ द्या जा पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना शिक्षकाचा एखादा जाऊ द्या डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या वकिलांचा एखादा जाऊ द्या आरक्षणाचे जाते चांगली गोष्ट आहे ना समाज मानतो बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे आणि ह्या कायकाडी समाजाचा आहे रतपूस समाजाचा आहे यांच्यावर अन्याय होतो काही आदिवासींना सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षणा अर्ध्या नाही मग ह्या वंचित गरजवंतांच्या बाजून उभारांना अपेक्षित आहे अ शेवटी नाही त्यांचा चला धन्यवाद प्रकाश आंबेडकर यांनी छगन भुजबळ यांना आमंत्रण ते काय मला माहिती इतरांशी त्यांना त्यांनी काही केलेलं ज्याचा त्याचा अधिकार असतो काय बोलवायचं नाही बोलवायचं आपण आपलं काम करत राहायचं आणि मी माझं काम करतोय गोरगरिबांना न्याय मिळावा माझ्या मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि तेच घेणार एक ओबीसी ओबीसीची रॅली सुद्धा आणि नवनाथ खराबांची दुसरीकडे प्रकाश आंबेडकर सुद्धा ओबीसी बचावा एससी सी एस टी बचा, बचा रॅली करतात ओबीसी समाजासाठी दोन दोन रॅला निघतात देवजाने <laughs> देवराने रामजाने <laughs> <laughs> <देवसाने। laughs> <देवसाने। laughs> <राँजाने। laughs>